महासंस्कृती महोत्सवाला सुरुवात, खासदारांची नाराजी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून दिलगिरी व्यक्त. महासंस्कृती महोत्सवाच्या उद्घाटनानंतर राज्यगीत वाजलेच नाही म्हणून सिस्टीम चालकावर गुन्हा दाखल. या कार्यक्रमातील सहा हजारपैकी चार हजार खुर्च्या रिकाम्या. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे पोलीस कवायत मैदानावरील महासंस्कृती महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमाला दोन कोटी रुपयांचे टेंडर देऊनही खराब साऊंड सिस्टीमचा फटका हा प्रशासनाला बसला आहे. महासंस्कृती महोत्सवाच्या उद्घाटनानंतर काही तांत्रिक अडचणींमुळे दहा मिनिटे साऊंड सिस्टीमवर महाराष्ट्र गीत वाजलेच नाही. त्यामुळे स्टेजवरील मान्यवरांना ताटकळत उभे राहावे लागले. हे गीत मोबाईलवर देखील लावण्याचा प्रयत्न केला, मात्र गीत वाजलेच नाही. यावेळी महासंस्कृती महोत्सवाच्या नियोजनावर खासदार उन्मेष पाटील यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे.
आमचे जिल्ह्याचे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब असतील, आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे दुसरे मंत्री अनिलजी पाटील असतील, यांच्या सूचनेनुसार सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी विशेष आपल्या जिल्ह्याला हा कार्यक्रम दिला आणि त्याच्यामधून निधी दिला की याच्या महासंस्कृतीमधून जळगावकर एकत्र आले पाहिजे. संस्कृतीच्या माध्यमातून विचार, आचार आणि संस्कृती जिवंत ठेवत एक चांगल्या पद्धतीने कल्चर नर्चर करता येईल का, हा खरा हेतू असताना मला असं वाटतं की ढिसाळ नियोजन जळगावकरांना आणि आम्हाला पण न पटणार आहे, कारण की हा लोकांच्या पैशाचा अपव्यय एका प्रकारे दिसतो, कारण की नियोजन नाही. मला असं वाटतं की त्याची काळजी उद्यापासून नक्कीच घेतली जाईल, ही मला अपेक्षा त्या ठिकाणी आहे.
जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली व या साऊंड सिस्टीम चालकाविरुद्ध जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
आपण दोन मिनिट बसून घेऊया. हे टेक्निकल टीमला जरासा प्रॉब्लेम झाला होता, याच्यावर सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो आणि टेक्निकल टीमवर कारवाई पण करण्यात येईल याची पण घोषणा करतो. एक मिनिट थांबा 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 थांबा. अ, या अजिबात एक्सपेक्टेड नाही होता आणि हे जरासा अनप्रोफेशनलिझम झाल्याबद्दल अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो.
दोन कोटी रुपये खर्च करून हा महासंस्कृती महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मात्र कुठल्याही प्रकारचे प्रचार न केल्याने कार्यक्रमासाठी असलेले सहा हजार खुर्च्यांपैकी केवळ दोनच हजार जळगावकर उपस्थित होते. महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन प्रसंगी खासदार उन्मेष पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश रेड्डी, मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते आणि उद्घाटनानंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाराष्ट्राची हास्य जत्रेतील कलावंत श्यामसुंदर राजपूत, रसिका वेंगुर्लेकर, प्रभाकर मोरे, शिवाली परब, दत्तू मोरे यांनी धम्माल विनोद सादर केले आणि प्रेक्षकांना ख खिळवून ठेवले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.